नमस्कार, मी पूजा. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडी भाजपाची बी टीम प्रतीक पाटील यांचा गणाघात. पडळकर फक्त टार्गेट करतात संजय पाटलांना, भाजपा आणि मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत कधीच बोलत नाहीत, प्रतीक पाटील यांचा आरोप. राज्य शेतकरी संघटनेनं दिला गोपीचंद पडळकरांना पाठिंबा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात विशालदादांना वाढता प्रतिसाद. तर मी संत माणूस, खासदार खासदार संजय पाटील मला बदनाम करण्यासाठी आणि धास्ती घेतली म्हणून केवळ उमेदवारांची आमच्यावर टीका. सध्या मीडियावरती राज ठाकरे यांचे लावरे व्हिडिओ ही लाईन ट्रोल होतीये, ही संकल्पना जयंत पाटलांचीच. माढ्याचे खासदार संजय मामा शिंदेच होणार, रामराजे निंबाळकर. ज्या वसंतदादांनी देशासाठी गोळ्या खाल्ल्या त्यांचेच आम्ही नातू, प्रतीक पाटील, विशाल पाटील. तासगावात अमित शहा कडाडले, राहुल गांधी, शरद पवार देश तोडायला निघालेत. माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात पुणे व बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा उमेदवार रिंगणात. प्रचार शिगेला पोहोचला असून सर्वच राजकीय पक्षांचे स्टार प्रचारक मैदानात उतरलेत, परंतु प्रचारासाठी केवळ बहात्तर तासच उरलेत.